नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे भारतीय उष्ण देशीय मौसम विज्ञान संस्थान इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेटॉरॉलॉजी यांच्या आस्थापनेवर इथे ॲड निघालेली आहे तर कुठलं पद आहे त्याचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा भारतीय उष्ण देशीय मौसम विज्ञान संस्थान यांची ॲडवर्टाईजमेंट फॉर द पोस्ट ऑफ सायन्स ऑफि सायंटिफिक ऑफिसर ग्रेड वन लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन यासाठीची रिक्रुटमेंट इथे निघालेली आहे द इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजी पुणे इज अँड ॲटॉनॉमस रिसर्च ऑर्गनायझेशन अंडर एम ओईयस फुल्ली डिव्होटेड टू कटिंग एज रिसर्च इन द Various aspects of the weather and climate science. The institute has excellent infrastructure facilities such as high performance computers, modern library, workshop, and other scientific support. It has strong link with various universities and national and international organizations. The details of the institute are available on Mahatwachi website www.tropmet.rs.in. So द इन्स्टिट्यूट इन्हाइट्स ॲप्लिकेशन फ्रॉम इंटरेस्टेड अँड एलिजिबल कॅन्डिडेट्स फॉर फिलिंग अफ द फॉलोईंग पोजिशन द सायंटिफिक ऑफिसर ग्रेड वन लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन ऑन अ डेप्युटेशन कब ॲब्सॉप्शन बेसिस इनिशियली फॉर अ पिरियड ऑफ अ वन इयर अँड एक्स्टेंडेबल ॲज पर द गव्हर्मेंट गाईडलाइन तर पे लेवल नाईनचं परमनंटली पे स्केल असणार आहे त्रेपन्न हजार शंभर तर एक लाख सदुसष्ट हजार आठशे दोन पोजिशन्स आहेत एलिजिबिलिटी क्राइटेरिया असेल ऑफिसर अंडर द सेंट्रल गव्हर्नमेंट द स्टेट गव्हर्नमेंट युनियन टेरिटरीज ऑटोनॉमस स्टॅच्युटरी ऑर्गनायझेशन पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग युनिव्हर्सिटीज ऑर रेकॉगनाईज रिसर्च इन्स्टिट्यूट होल्डिंग होल्डिंग एनालॉग पोस्ट इन लायब्ररी सर्विसेस ऑन अ रेग्युलर बेसिस इन द Parent Cadre or Departments With two years service rendered after appointment to the post on a regular basis in a Level 8 in the pay matrix or equivalent in the Parent Cadre or Department An essential Bachelor Degree in Library Science and Recognized University टू इयर प्रोफेशनल एक्सपिरियन्स इन अ लायब्ररी इन्क्लुडिंग पब्लिक रिलेशन्स डॉक्युमेंटेशन अँड बायोग्राफिकल वर्क ऑर पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन द लायब्ररी सायन्स सो डिझायरेबल असेल प्रोफिशियन्सी इन अ कम्प्लिशन ऑफ अ सायंटिफिक पेपर्स आर्टिकल्स सायंटिफिक रिपोर्ट्स फॉर द पर्पज ऑफ अ सायंटिफिक समरी हे डिझायरेबल आहे जॉब रिस्पॉन्सिबिलिटी इथे दिलेली आहे एज लिमिट फिफ्टी सिक्स इयर्सपर्यंत आहे पिरियड ऑफ डेप्युटेशन पिरियड ऑफ deputation इन्क्लूड्स पिरियड of, of a deputation इन अनादर एक्स कॅडर पोस्ट हेल्ड इमिजिएटली preceding दिस अपॉइंटमेंट तो अशा पद्धतीचे जे कॅन्डिडेट्स रेग्युलर बेसिसवर लायब्ररीमध्ये काम करत असेल ॲज अ लायब्रेरियन तर त्यांच्यासाठी चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे सेंट्रल गव्हर्मेंटमध्ये जॉब करण्याची तर वीस पाच दोन हजार चोवीस ते अठरा सहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म सबमिट करता येणार आहे असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद